अरे बाबा लवकर रे.
पोरगा चांगला आहे ना?
पोरगा चांगला नाही, वावरच पाहिजे ना.
पोरगा हा डोंबडा, मी नाही करत त्याच्यासोबत लग्न.
तू माझ्या भावाला डोंबडा म्हणजे त्या भावाचा किती उजीड पडून राहिला.
अ शरद भाऊ थांब ना, कुठे चालले?
तरी तर गावाकडे जातो, थोडं काम होतं.
आपलं काम होतं ना, चल ना जरा घरी.
घरी काल नाही सांग ना बाबा काय.
चहा चहा पाणी पिऊ ना.
नाही नाही, चहा पाणी गी पाणी कायले बाबा, झाली तर भेट झाली, गोट झाली आता.
मग इथं बोलताय काय?
काय म्हणायचं काय आहे तुला सांगतो कधी.
एक काम होतं ना तुमच्यासोबत.
झाले तर कधी काम पडलं नाही, आज म्हणतो काम पडलं. काय म्हणाला तू नाही तर?
दुसरं काही आज तुम्ही काय करता? तुम्ही पोरगिरी पाहिलं ना माझ्यासाठी एखादी.
लग्न करता का तू?
हा.
बापा आले का बे अजून?
तुम्हाला माहितच नाही का लग्नाला काढलं म्हणून?
मला तर सांगितलंच नाही बा, मला माहीतच नाही.
माहितच नाही?
मला माहित असतं तर मग आतापर्यंत एक
दोन चार पोरी पाहिल्या ना आतापर्यंत.
काय गोट करून आला काही? एवढ्या दिवसाची गोट नाही, माट नाही, काहीच नाही, सांगणं नाही, हुंगणं नाही, काहीच नाही.
आता कसं? ते कसं जवळची पा लागते, दुसऱ्याला म्हणतो का तुमच्या सारख्याला म्हणतो आपण.
सध्या तर काही नाही बे.
काही नाही?
नाही.
पाय ना एखादी, पाय पाय एखादी.
नाही ना राजा, काही सध्या काही नाही ना.
पा पा पाय ना, पाय लक्षात घ्या एखादी.
सांगतो तुला, काळजी नको करू. एखादी काय पोरगी.
आहे का, आहे का?
हा, एक आहे.
कोणती आहे?
आता सगळं काय इथं दाखवून देऊ.
नाही, सांग ना, कसं माणसाला धीर वाटते जराशी आहे म्हणून.
धीर म्हणजे आता ते धीर म्हणजे एखादा माणूस कसं सांगणार, धीरे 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 होईल ती कोणती गोष्ट.
धीरे धीरे म्हणजे कशी?
मी असं करतो, मी त्याला विचारतो पहिले, मग तेव्हापाशी गोट काढतो.
कुठची आहे?
जवळपासचीच आहे, गावावरची, आपल्या शेजारच्या गावावरची.
हाव काय?
हा, दूरची
फोटो गिटो आहे का तुमच्याजवळ एखादा?
नाही राजा, फोटो तर नाही. मी तू म्हणशील तर मी फोटो आणतो एक दोन दिवसांनी तिकून. मला या ह्या रस्त्याने जाच लागते.
बर.
हा?
हा.
मग तुझी माझी भेट होतेस.
हा हा.
तर मग मी तुला गोष्ट सांगतो काय काय नाही.
मग
विचारून पाहतो तुझ्यापाशी कसं काय सांगतो खरी मला.
तुम्हाला तर माहित आहे, तुम्हाला सांगायचं कामच नाही.
मला सांगायचं काम नाही, पण शेवटी आता कसं असतं ते अंदर अंदर काय काय त्यापाशी मला तर माहित असलं पाहिजे.
म्हणून तर तुम्हाला म्हटलं घरात चला चहा प्याले.
थोडक्यात सांगून दे नको येशील तर.
सांगू नका, रविवारी बा पक्क्यात.
एवढा उतावला का बाबा लागणार रे बाबा, आता आतापर्यंत भेट नाही, आता गोट नाही गाडी किती दिवस झाले राजा, तू तर काही 10-12 महिन्याच्या बाद तू आज बोलला मा संग.
जमून नाही राहिलं ना, तालच नाही बसू राहिलं ना आता. किती पोरी पाहिल्या?
हा, आता बोलला तर नाही, बोलला बोलला तर नाही, एखादा पण एकदम ताजी हंडी तर मागून आला निवड.
तुम्हीच तर नाही दिसत. तुम्ही कसे दिसत नाही ना, तुम्हीच तर तुमच्या कामात असता बा.
बरं बरं, ठीक आहे, मी तुला परवा दिवशी सांगतो, काळजी नको तू.
हा.
जायचं काम कर, मला जरा गावला जावं लागते.
बाबा, हा? आपल्यासाठी संबंध आला.
संबंध आला काय?
हा.
हो का?
हा, त्या शरदरावनं आणला ना.
त्या शरदरावनं संबंध आणला.
हा, आपल्याला जा लागते आता रविवारी.
कोण्या दिवशी जा लागते?
रविवारी.
रविवार म्हणजे हा तर उद्या जरा, आता शनिवार आहे.
हा, उद्या, उद्या.
उद्या जावं लागते.
हा.
बरं, ठीक आहे. पण हे जरासं चौकात फिरणं, पुळ्या मुळ्या जरासं कमी करणं, विमलच्या पुड्या, नजरच्या पुड्या.
तुम्हीच तर शिकवलं बाबा मले. तुम्ही मोठे म्हणून राहिले मले.
मी काय शिकवलं तुले?
लहानपणी ते वंश पुडी आणायला लावा, शितार आणायला लावा, मग त्याच्यातला मी एक एक दाणा काढून खावो. मग ते असंच आहे ना ते. तुम्ही केलं ते, मी ही केलं, दुसरं काय केलं, पाहून म्हणता बाबा आता पोरगं वाया गेलं. ते तसंच आहे ते गाणं ऐकलं नाही का तुम्ही?
बरं, आता पहिले ऐक हे.
हा.
आता जर समजा हा संबंध झाला नाही, का तुले म्या समजा सेकंड हँड गाडी दिलीच होय.
हा, होतेच ना आता.
होते काय?
हा, हे पक्कच आहे म्हणते.
नाही तर मग सेकंड हँड गाडी तुला पक्कीच आहे.
जवळचंच आहे ना आपल्या शरदरावच्या.
हा, मग म्हणशील का नवीन पाहिजे?
हा.
नाही, नवीन पाहिजे नाही, आता सेकंड हँड गाडी डायरेक्ट.
हा ना, होतेच ना, घ्यायचं कामच नाही आपल्या सेकंड हँडचं.
थांब ना रे बाबा.
उघड्या का?
अरे हेच तर घर बाबा.
हेच आहे का?
अरे बा, हो, चला.
पाहिलं नाही तर कोणाच्या घरात.
अरे नाही हो बाबा, आणसान अंगा भोवती. अरे या.
चला. हे ना घर?
हेच होय घर, या.
चला.
चला.
या ना, या ना.
मार नका ना, मार नका, मला झालं आणि तुमचं कोणाचं घर, कोणाचं नाही, कोणाच्या घरात. अरे बापरे, अरे मार नका भाऊ, मार नका भाऊ, मार नका भाऊ.
अबे, माई आणतो.
अरे बाबा, अरे बाबा, लवकर जा रे.
अरे बाबा,
अरे बाबा, लवकर जा रे.
चला जा अजून जाऊ.
अरे पाहिजा हो, हेच घर होय ना, नाही तर आणसान अजून लाता खायची.
अरे नाही हो भाऊ, हेच घर आहे, मी
हे अजून हे बा, डोया सुजलाच आहे.
नाही, नाही, काही काळजी नका करू.
हा.
आपलंच घर आहे, या.
हा.
आपलं घर आहे, मगाशी धरलं आम्हाला.
पाहुणे.
राम राम. राम राम, राम राम, राम राम. या. हा, पाहुणे, पाय धुवून घ्या.
अरे ती आता माझ्यासोबत होती का रे बाबा? अरे, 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 अरे.
घ्या, पाणी घ्या.
अरे, अरे, अरे. पहिलेच तो मच्छरा बसला, अजून त्याच्यात मच्छरा बसला.
या, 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 बस. लय दिवसाचे आले, घर दिसलं ना?
हा, हा, दिसलं ना बाबा तुमचं घर.
कायचं लवकर दिसलं? दिसलं म्हणून कोणाच्या भल कोणाच्या घरात घालून हे काय हो?
नाही तर दिलं. काय तर मारेल आता काय. सुचवलं का?
ते दाढीचं एक पडलं.
माय गंमत होती.
परिचय सांग ना.
अरे वा वा, कोण नाही सांगेल? मुलाचे वडील, हा यांचा मुलगा, ही त्यांची दीदी. तुम्ही विचार ना.
हे पाहुणे कोण?
हे पाहुणे, तुम्ही याला ओळखलं नाही का?
नाही.
यांचे मित्र, एकदम जीवलग मित्र आहेत ते त्यांचे.
काय शेती किती किती आहे?
शेती आहे ना.
किती काय?
3 एकर.
जाऊ दे ना, शेती किती कशाला पाहिजे आतापासून? पहिले पोरी बोलावा, नंतर शेती किती होऊनच जाईल. शेती भरपूर आहे, तुम्ही काळजी कायले करता? मी आहो ना मधात, तुम्ही काळजी नका करू.
बाई चंद्रमुखी, पाणी आणजो.
DJ Sagar in the mix.
अरे पिढ्या. माझ्यासोबत होते का काय मिळले का हे?
खाली बस, खाली बस. अबे, हे तर पोरगी मोठ्या मुश्किलनं पाहायला भेटून राहिलं. आता खाली कुत्र्यासारखे करून नाटकं. चुप बस, बस खाली.
अबे, हे मग माझ्यासोबत होते ना.
साऱ्या गावासमोर होते, चुप बस तू.
तुले आणायलाच नाही पुरलं माझ्यासोबत.
अबे, झटकून घे ना पॅन्ट झालं.
ते कॉलेजमध्ये तूच लाईन लावत जाय.
अबे, ऐक ना तू.
हा. त्या इकडे पुरायला दे.
अबे, तू ऐक चुपचाप, काहीच नाही. हा, खाली बस. चल, पाणी थंड आहे.
देऊ काय पोरीला आवाज देऊ काय?
जा, जा, जा.
हा?
जा.
दादू, बाईला आवाज दे, चंद्रमुखी.
नाही.
बस ना, चालू करा.
हा, हे मुलगी काय?
विचार ना मग ना.
विचारा, काही विचारायचं असेल तरी.
बाई, नाव काय आहे तुझं?
चंद्रमुखी सोमेश्वर आगलावे.
शिक्षण?
लॉकडाऊन लागायच्या आधी 10वीत गेली, मग खूप कष्ट करून 10वी पास ऑनलाईन पेपरमध्ये माझ्या गावातून पहिली आली आणि 11वीत गेली आणि 11वीत सुद्धा पास झाली. 12वीत गेली, 12वीत ऑफलाईनचे पेपर होणार तर बाबा पुढे म्हणाले.
बायपासचं ऑपरेशन आणि माई पोरगी जर 12वीत पहिली आली असती तर पालकमंत्र्यानं सत्कार केला असता माझ्या पोरीचा, तर मला अटॅक आला असता, आम्ही मरून गेलो असतो, बरोबर आहे? म्हणून मी या लग्नाचा निर्णय घेतला पोरीच्या, की लग्नच करून टाकू. आपल्या दादूली सांगितलं पोराले.
तुम्हाला स्वयंपाक मधलं काय काय येते? आलू भाजी, शेव, पापड्या, कुरड्या, बुंदी यामधलं काहीच येत नाही. येते तर 2 मिनिटाच्या आत मॅगी.
बस.
इकडे बाबा, इकडे या. बाबा, मुलगा कोणता आहे?
ज्या पोराच्या मागं खुर्ची आहे का नाही, तो पोरगा होय.
बाबा, पोरगा पसंत आहे.
मले फोन आला, तुम्ही तर म्हणता की 3 एकर शेती आहे, ओलीत आहे. हा, असे खोटे कोण बोलता मग?
अरे, 3 एकर निंबाची शेती आहे माझ्याजवळ.
मला फोन आला ना मग तुमच्या गावावरून.
मग आला असेल, तुम्हाला अजून शेती किती पाहिजे?
मग 3 एकर आहे म्हणता, 3 एकर नाही ना तुमच्यापाशी?
मग अजून 8 एकर घ्यायला लावता काय?
मग घे ना, काय हरकत आहे?
मग हे शेतीचं कोण करीन? तुमची पोरगी येईन का करायले?
कायले पोरगी कशी येईन करायले?
अरे, शेती कायसाठी घ्यायला लावून राहिले मग? तुम्हाला शेती कायले पाहिजे जास्त? मग पोरगी कामाला जात नाही तर मग काय करा? शेतीतलं कोण करीन?
शेती कमी असली तर पोरगी कामाला जाणं आलं की नाही पोरीले?
तसंच जावंच लागते
पोरगी कामाला जाणार नाही, पायाला माती लागली नाही पाहिजे.
नाही, नाही, वावरात जावंच लागेल तुम्हाला, वावर पाहिजे ना?
पोरीच्या. नाही, जमत नाही मग.
वावर कायले पाहिजे?
मग वावर कायले पाहिजे? वावर कायले पाहिजे सांगा.
मी फोनवर सांगतो मग तुम्हाला काय.
नाही, नाही, जमत नाही.
नाही, वावर, आता, आता.
वावर काही नाही.
थांबा, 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 2 मिनिटं बसा भाऊ, बसा, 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 2 मिनिटं बसा. कायले एवढं गरम गरम नका करू. कसं आहे, कोणती गोष्ट शांततेनं होते. आपल्याला संबंध करायचा आहे, तुम्ही एकदम असं केल्यानं जमणार नाही. आपल्याला सोयरीक जोडणे आहे.
पण मले कसं आहे, त्याच्या गावावरून फोन आला.
कसं आहे, तुम्ही काही याचं पाहिलं नाही. तुम्ही यांच्या घरापर्यंत या, माहिती होते, सांगू सांगू व्यवहार करू नका. आपल्याला पोरगी द्यायची आहे. हा, शेती कमी असल्यानं काय झालं? पोरगा चांगला आहे ना?
पोरगा चांगला नाही, वावरच पाहिजे ना.
नाही ना, ना, वावर, शेती हे सर्व काही नाही आहे ना.
पोरगी वावरात जाते काय?
पोरगी वावरात जात नाही.
हा बुवा, आताच गरमपणाने एवढा बोलून राहिला.
नाही, नाही, नाही.
माई पोरगी कधी सून म्हणून गेली तर कितीच बोली ना बुवा. इथं जर बैठकीत जर एवढा गरमपणाने बोलून राहिला, हा? पोरगी घरी गेल्यावर किती गरम बोली ना सुनीसोबत. हा बुवा.
दादा, हा कोण पोरगा असा करू राहिला?
हाच तोय तुला पाहाले आलता पोरगा.
हा पोरगा, हा डोमडा, मी नाही करत त्याच्यासोबत लग्न.
तू माझ्या भावाला डोमडा म्हणते, त्या भावाचा किती उजेड पाडून राहिला.
मी तर आला तेव्हापासून इलेच पाहू राहिली, मला वाटलं की हाच पोरगा होय.
पोरगे हो.
तुले का माहित, लाईन बदलून राहिला तू.
तो तर त्याचा मित्र आहे.
अरे, म्हणून त्याला पोरगी नाही भेटू राहिली वाटते, हा डोमडा आहे म्हणून.
तुझ्या भावाला भेटली काय?
माझ्या भावाला काय, माझ्या भावाचं लग्नाला काढायचंच आहे त्याला.
त्याला भेटत नाही मग.
अरे गोष्टी तर जुन्या बऱ्याच करू राहिल्या, घरात पंखा तर नाही बे भाऊ.
आपलं भाऊ पाहिजे.
हे घरात पंखा नाही आहे.
कसं करू नका, आम्ही तुम्हाला बोलावलं नव्हतं.
चला, चला, चला.
आम्ही तुम्हाला बोलावलं नव्हतं.
काही कामाची गोष्ट
अरे, राहू दे, राहू दे, राहू दे. अरे भाऊ, राहू दे, बोल ना. अरे दादा. अरे.
पंखा तर नाही राजू.
आम्ही तुम्हाला फोन करून बोलावलं नाही, तुम्ही आले.
हे मध्यस्थी.
थांबा, थांबा. तुम्ही आमच्या इतकं फॅन दाखवू राहिले. तुम्ही मला पाहायला आले तर तुम्ही 100 रुपये नाही दिले, नमस्कार केला तर पैसे नाही दिले.
जाऊ द्या मग. आम्हाला करतो का पोरगी?
मी नाही, मला नाही पाहिजे आता ते, मी चाललो.
मीच नाही करत त्यासोबत लग्न, तू काय माझ्यासोबत लग्न करायला इथं आला?
तू वाहिल्या तोंडाची.
की आता कोणाच्या सोयरिकीत पडत नाही, काऊन की बा कोणी सोडून आलो, कोणी मारून आलो, कोणाचं पाय तूट, कोणाची कंबर तूट. मग आता मी हे सोयरीक करणं की बरोबर नाही. आजकालचे पोट्टे पाट्टे सारखं नाही, लोक काही सारखे राहिले नाहीत.
नाही, बरोबर आहे.
आता कोणाच्या सोयरिकीत पडणं काही बरोबर नाही.
बरोबर.
ज्याचं ढोमणं तो पायात बशीन.
बस, बस.
हा?
बरोबर.
ते पोट्ट्याच्या मागं लागलो, माझ्या कमरीचा धिंगाणा करून घेतला.
हो, हो.
हा? अरे पोट्टे इकडे, ओय.
नाही, नाही, नाही.
अय बाबू, इकडे. हा, तुझ्या बोलण्यानुसार राजा, त्या बाबाचे माले दोस्ताना होता, संबंध होते काहीतरी. हा, म्हणून राजा मी त्या मनात पडलो. हा, तू आता माय कमरीचा धिंगाणा करून दिला राजा. हा?
काय केलं तुम्हीच तर घुसले कोणाच्या घरात.
अरे मग मी कोणाच्या घरात होतो, मला असं वाटलं मी का रोज येऊन आलो असतो का त्या गावात? आता मला असं वाटलं बा चला बा ते पोरगी आहे म्हणून मी नेलं तुला. मला काय माहित हेच करून तुला माहित नाही का की त्या गावात, त्या गावाच्या शेजारचं घर आहे म्हणून बा की आपण तेच घर आहे त्या माणसाचं म्हणून मला काय माहित, मला वाटलं त्याच घरची पोरगी आहे. हा, असे हे धंदे बरोबर आहेत का राजा तुझ्याले?
तुम्हाला घर माहित नव्हतं तर तुम्ही काय घातलं त्या घरात?
आता मला थोडी माहित आहे हे वयानुसार होते आता माझ्या वयानुसार तसं होणारच आहे.
एवढं तरी का आले
मला एक नजर चूक, मायाली नजर चूक होते.
झालो ना.
बरं, जाऊ दे ना, आपण पोरगी पाहिली, आपण सबंध झालं, सबंध सोयी काही देत नाही.
नाही भाऊ, आता आता तुम्ही तुमचं पहा.
बाबू,
मला सांगू नका, मी तुला हात जोडतो.
गणपती बसले की बस बुडवाले जात.